गुळुंजवाडी या गावामध्ये मतदारांचे आशीर्वाद घेण्यासाठी, मायबाप जनतेचे आशीर्वाद घेण्यासाठी तुमची आशाताई बुचके होऊ घातलेली विधानसभेची निवडणूक दोन हजार चोवीसची आणि ह्या निवडणुकीच्या माध्यमातून चौथ्यांदा रणांगणात उभी आहे. तुम्हाला ठाऊक आहे की या ठिकाणी ग्रामदेवतेचा आपण आशीर्वाद घेतला आहे, परंतु पुणे जिल्ह्यामध्ये तेरा तालुक्यात विद्येचं माहेर जे म्हटलं जातं, मुलींनो तुमच्यासाठी खास आहे, पण एकही महिला कोणत्याच पक्षाने दिली नाही. सतराशे साठ पक्ष आहेत, पण एकाही महिलेला संधी दिली नाही. निवडणुका आल्या की आमची आठवण होते, लाडक्या बहिणी आठवतात, परंतु एखादी काम करणारी, समाजकारण करणारी, समाजात वावरणारी महिला, तिचा सन्मान केला पाहिजे. आरक्षणाच्या गप्पा मारल्या जातात, आरक्षणावर बोललं जातं आणि आम्ही एवढा त्रास करणाऱ्या महिला गेली बावीस वर्ष तुम्ही पाहताय तुमच्या ताईला की रात्रंदिवस कष्ट करून या ठिकाणी सदैव तुमच्या प्रत्येक संकटाला धावून येणारी ताई, पण तिला शब्द दिलेला असून सुद्धा तो शब्द पक्षाने पुरा नाही केला या ठिकाणी. म्हणून जेव्हा चौथ्यांदा जेव्हा फॉर्म भरला, मी पुणे जिल्ह्याची परिस्थिती पाहिली. पुणे जिल्ह्यात एकही तिकीट एकाही पक्षाने दिलेली नाही, एकाही महिलेचा सन्मान केला नाही. मग मी विचार केला की अन्यायाविरुद्ध लढा आपला सदैव चालू आहे. आज चौतीस वर्ष आपण अन्यायाविरुद्ध भांडतोय. कोणावर अन्याय झाला तर आपण सहन करत नाही. आपण म्हणतो की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा दोषी आहे. तर मी अन्याय हा कसा सहन करणार? उद्या तुमच्यासारख्या कार्यकर्त्या ज्यावेळी समाजकारणात उतरतात, लोकांना मदत करू पाहतात आणि त्यांना न्याय देताना जर इथे अन्याय होत असेल, पुरुषप्रधान संस्कृती दाखवली जात असेल आणि महिला महिलांना दुय्यम स्थान दिलं जात असेल, तर हे माझ्यासारखीला मान्य नाही. आणि मग तुम्ही काय म्हटलं असतं की ही रणरागिणी, ही वाघीण हिला आम्ही म्हणतो, हिनेच माघार घेतली, भले भल्यांनी माघाऱ्या घेतल्या, पण ताईनी तुमची हटली नाही. कारण दोन तीन महिने तालुक्यात चाललेली कुजबूज मी ऐकत होती. तालुक्यातली जनता म्हणत होती की नेते हटा आणि तुम्ही ताई आमच्या जीवावर लढा, कारण तुम्ही जर आमच्या जीवावर लढलात तर तुम्ही विजयी होणार आहात. कारण तुमचे नेते तुम्ही निवडून आणता, त्यांना त्यांना मोठं करता आणि तेच प्रत्येक वेळी तुमचा घात करतात. तिन्ही वेळेला जो पराजय झाला तो त्या आपल्या नेत्यांमुळे झाला. आणि म्हणून नेते हटून आपण या ठिकाणी सर्वसामान्य माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, ज्येष्ठांचा आशीर्वाद घेऊन आज मी रणांगणात आहे. मी म्हणते की शंभर कौरव नको आपल्याला, पाच पांडव खूप झाले ही लढाई लढायला. आणि म्हणून हे सर्व जे आहेत हे माझे पाच पांडव आहेत, ज्यांनी या ठिकाणी कुठलाही मनात भेदभाव न ठेवता आपली ताई आमदार झाली पाहिजे. पन्नास पन्नास वर्ष तुम्ही पुरुषांना सत्ता दिल्या, प्रत्येक वेळी पुरुषच पुरुष, ज्याच्या हाताला धरून तुम्ही काही सांगू शकता का? त्याच्याकडे हट्ट करू शकता का? तुमची हक्काची ताई, तुमची ही ताई जी तुमची हक्काची आहे, तुम्ही तिच्याकडे जाऊ शकता, तिचा हात धरू शकता, तिला सांगू शकता. मुलगी पळून गेली तर तुम्ही माझ्याकडे येता, सांगता माझ्या लेकीला परत आणून द्या. आपण त्या पोरीला दारात पोलीस स्टेशनमध्ये आणून उभं करतो. इथे काही घटना घडली, पोलीस स्टेशनला गेलो आणि न्याय नाही मिळाला का तुम्ही माझ्याकडे धावता.
ताई आम्हाला मदत करा, पोलीस स्टेशन मदत करत नाही. महसूलला तहसील कचेरीमध्ये सर्कल तलाठी काही त्रास देत असेल तर जनता दरबारमध्ये मी इथे पाहत होती बेल्यामध्ये कित्येक लोक छोट्या छोट्या कामासाठी जुन्नरपर्यंत फेऱ्या घालतात आणि त्यांना दाखले मिळत नाही, त्यांना न्याय मिळत नाही, त्यांना भूमी अभिलेखमधून खऱ्या अर्थाने त्यांचं खरं असून खरं केलं जात नाही. या सगळ्या गोष्टी, रेशन कार्ड काढायचं असेल तरी दहा फेऱ्या घालाव्या लागतात. या सगळ्या गोष्टींवर उपाय कोण? तर आशाताई. बिबट्याने हल्ला केला आशाताई, घरकुल पाहिजे आशाताई, गोठे पाहिजे आशाताई, या ठिकाणी सिलाई मशीन पाहिजे आशाताई, पिठाची चक्की पाहिजे आशाताई. आज बावीस वर्ष तुम्हाला देत देत आणि देतच आलेलो आहे आणि ती देखील सत्तेत नसणारी आशाताई, सत्तेत नसणारी आशाताई ती विरोधी पक्षनेता म्हणून बावीस वर्ष तुमच्या समोर ताटमानेने काम करते आणि तिच्यासोबत जर अन्याय घडत असेल तर निश्चितपणाने ती चिडणार नाही का? चवताळलेली वाघीण आणि बिबसलेली नागिन कधी कोणाला माफ करत नाही. माझ्यासोबत तीन तीन वेळा घात झाला आणि तो घात आता जनता भरून काढणार. जनतेने सांगितलं की ताई तुम्ही फॉर्म काढू नका, आम्ही सगळ्या महिला भगिनी तुमच्या मागे उभी राहू. एक लाख एकावन्न हजार मतदान आहे महिलांचं या तालुक्यामध्ये. नुसतं महिलांनी नुसतं हलके हलके घेतलं ना तरी सुद्धा तुमची ताई भ-, भरघोस मताने निवडून येईल. परंतु आपल्या लाडक्या भावांशिवाय आपण करू शकणार नाही. आपल्या लाडक्या भावांची, ज्येष्ठांची आपल्याला सगळ्यांची गरज आहे. आणि माझा अजेंडा बघा काय आहे, मी निवडणूक लढते आहे, एकही मर्द लढू शकत नाही ती निवडणूक मी लढते आहे. कशी? तर मी विकासाच्या मुद्द्यावर, मी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर, मी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर लढते, मी धर्माच्या मुद्द्यावर लढते. कोणी हिंमत करणार नाही, कारण त्यांना मताचा जोगवा पाहिजे. पण मी विचार केला, धर्म टिकला तर आपण टिकणार आहोत. उद्याची ही मुलगी माझी रस्त्याने नीट चालली पाहिजे, हिला कॉलेजला जाता आलं पाहिजे, हिला कुठल्याही शेतात गेली तर तिला कोणी अडवलं नाही पाहिजे. उद्या वेळ अशी येणार आहे का घरात घुसून सुद्धा तुम्हाला बाहेर काढतील. अशा परिस्थितीत आज तुम्ही त्या दिवशी पाहिलं की पारूडमध्ये तीन वाजता रात्रीचे घुसून चार पोरं काही दोष नसताना त्यांना उचलून पोलीस स्टेशननी येरवड्याला टाकलं. ज्या प्रकार या ठिकाणी मोहन भाऊ सोबत सुद्धा तुम्ही बघितलं तर बेलामध्ये कशी घटना घडली, काय परिस्थिती झाली, मला एस पीकडे जाऊन बसावं लागलं. मग ह्या सगळ्या गोष्टी किती दिवस सहन करणार तुम्ही? जे आपले आहेत, प्रेमाचे आहेत ते नक्कीच आपले राहणार, पण जे हिंदू ज्यांची बुद्धी, ज्यांची मती गेलेली आहे, जे आपल्याला चुकीच्या पद्धतीने पाहतात त्यांना धडा तर शिकवला पाहिजे, त्यांना वटणीवर तर आणलं पाहिजे आणि त्याच्यासाठी हिंदुत्व टिकवलं पाहिजे, इथे धर्म टिकला पाहिजे. धर्मच नाही टिकला तर उपयोग काय? ही देवळं बांधून नुसती चालणार नाही. या देवळांमध्ये गर्दी पाहिजे, या देवळांमध्ये मुलांना संस्कार घडले पाहिजे आणि त्या मुलांनी आईला आई, बाबाला बाबा म्हटलं पाहिजे, काकूला काकू म्हटलं, काकाला काका म्हटलं पाहिजे. त्यांचे संस्कार हे पुढे चालवले पाहिजे. हे पिढ्यानपिढ्या चालवण्यासाठी संत महंतांची आपली भूमी आहे आणि म्हणून या ठिकाणी विकास, विकास, विकासाच्या नावावर उभे असणारे. आता बघा, आम्ही एक तास वाट पाहत होतो. परमिशन घेतली नव्हती का तुम्ही?
नाही, आपण घेतली होती परमिशन, पण ते आपल्या हातात होतं.
नाही, पण असं नाही चालत. परमिशन आपलं होतं तर आपण इथे येऊन थांबायला पाहिजे होतं. असलं सहन करायचं नाही. मला जर माहिती असतं ना तर इथे येऊन घुसून पहिला कार्यक्रम घेतला असता. आपले दोन तास वायाला गेले. अशा पद्धतीने हे माजूरगिरी करतात, कारण सगळं करून सुद्धा आपण सहन करायचं हे सगळं. तुम्ही सांगा, उभे राहिलेले सगळेच्या सगळे ज्यांना तुम्ही वारंवार संध्या देता ते काय करतात हो?
काय करतात? तुमचं जीवघेणीच करतायत ना. आज एक हॉस्पिटल नाही ह्या जुन्नर तालुक्यामध्ये. अद्ययावत हॉस्पिटल उभं करायला पाहिजे. चाळीस चाळीस वर्ष सत्ता भोगतायत. शरद सोनवणेंनी सुद्धा सत्ता भोगली ना, भोगून काय केलं? पठारावर पाणी नेणार म्हटला, नेणार म्हटला की नाही? पठारावर पाणी देतो, पठारावर एम I D C करणार, रोजगार आणणार. कुठे झाली एम I D C? पाच वर्ष तुला दिली ना, का बरं आमच्यासाठी काही केलं नाही? अतुल म्हटला की मी पाणी देणार आहे. पाच झोपून झोपून मागच्या वर्षी निवडणुकीच्या आधी पुरा तालुका झोपून प्रत्येक गावागावात जाऊन झोपला आणि म्हटला की पाणी देणार आहे. अरे तुझा पप्पाच होता वीस वर्ष कृष्णखोरे महामंडळावर, का बरं त्याने केलं नाही? पुनर्वसनाच्या लोकांचं जेव्हा ज्यावेळी पाच धरणं उभी राहिली त्यावेळेला आपल्या तालुक्याचं पाणी आपल्या तालुक्याला मिळालं पाहिजे हे नियोजन का केलं नाही? आपल्या तालुक्यातली जनता वंचित नाही राहिली पाहिजे. पाच तालुके जिल्ह्यांना पाणी पुरवतो आपण आणि आपल्याच तालुक्याला नाही. ज्यांनी जमिनी दिल्या, ज्यांनी स्वतःचं खऱ्या अर्थाने बलिदान दिलं, त्यांच्या चाऱ्या, पोटचाऱ्या, कॅनल याचे पैसे मी आता काढते दहा दहा बारा बारा कोट. विचारा राजुरी, आळे ह्या पट्ट्यातल्या लोकांना, नवलेवाडी, पिंपरी पेंढार सगळीकडे विचारा, मला तुम्हाला पैसे कोणी आतापर्यंत दिले का? नाही दिले. आत्ता मी कालवा सल्लागार समितीवर आली भाजपमध्ये आल्यानंतर आणि गेल्या अडीच वर्षात मी सारख्या मिटिंगा लावते, मी ते पैसे काढायला आता तयारी केलेली आहे. एकेका ठिकाणचे बारा बारा दहा दहा कोटी रुपये शेतकऱ्यांचे आमच्या बुडाले. मग कृष्णा खोऱ्याचा दिवा घेऊन मिरवला, तुम्हाला ते पैसे नाही मिळवून देता आले? आणि परत बाप तर बाप, बेटा त्याचा सवाई, तो पण तेच नाटकं करतोय, तेच धंदे करतोय. प्रत्येक वेळेला निवडणुका आल्या तर बिबट्याचा त्या ठिकाणी उपोषण करायचं. तुम्ही कधी ताईला उपोषण करताना पाहिलं का बावीस वर्षात? एक महिला आहे मी, मला कधी उपोषण करताना पाहिलं का? मी धडक घेते सरळ, हिमालय सुद्धा धडक घ्यायची माझी ताकद आहे, समोरच्याचा कोतळा काढायची सुद्धा माझी ताकद आहे. माझ्या जनतेला जर त्रास दिला तर त्याला माफी नाही. माझ्या सर्वसामान्य व्यक्तीला त्रास झाला तर मी सहन करणार नाही. माझे तर स्वभाव नाही, एवढी धमक आहे माझ्या मनगटात. आणि म्हणून बावीस वर्ष बावीस वर्ष ह्या जिल्ह्यामध्ये मी विरोधी पक्षात असून सुद्धा कोणाला नाही म्हणत नाही. सांगेल ते काम, सांगेल तो अधिकारी उभा राहिला पाहिजे आणि त्याने माझ्या जनतेचं काम केलं पाहिजे, याच्यासाठी रात्रंदिवस मरते. आणि मग अशा आशा ताईला एकदा बाईला संधी का नाही? का का मिळू नये? तुम्ही सगळ्या महिलांनी पेटून उठलं पाहिजे. तुम्ही सगळ्या लाडक्या ताईंनी सांगितलं पाहिजे, लाडक्या बहिणींनी सांगितलं पाहिजे आपल्या नातेवाईकांना का या वेळेला दुसरं कोणीच नाही, या वेळेला दहा गडी एका बाजूला आहेत आणि ताई आपली एका बाजूला आहे. ताई विजयी झालीच पाहिजे, ताईचा विजय निश्चित पाहिजे. वीस तारखेला मतदान आहे. या तालुक्यात जे जे नाही ना, पाणी सुद्धा मीच देणार. पाणी सुद्धा तुम्ही अतुलला विचारा, त्या अतुल बेनकेला म्हणाल का रे बाबा पाच वर्ष तुला दिली, झोपला होतास तू, पाणी देतो म्हटला, कुठे पाणी? याची हिंमत आहे का आंबेगाववाल्याशी भांडायची? वळसे पाटलाच्या नादाला लागायचा याचा हा नाद करू शकतो का? पण आशाताई राज्याच्या मुख्यमंत्र्याला सुद्धा, उपमुख्यमंत्र्याला सुद्धा धडा शिकवू शकते. उपमुख्यमंत्र्याला धडा शिकवला की नाही शिकवला? शिकवला ना. चोरून चोरून मिटिंगा घेता, सगळे पक्ष आहेत तिथे, सगळ्यांना अधि-, अधिकार आहे मांडण्याचा, लपून लपून मिटिंगा घेता, म्हणून मी एवढा आक्रोश केला ना. मग मी महिला असून एवढं करू शकते. हे गडी काय करतात?
तुम्हाला फसवायचं काम करतात, गोड गोड बोलतात आणि आपल्याला घोडे लावून जातात. निवडणुकीच्या काळात तुमच्या पाया पडतात, पाच वर्ष तोंड दाखवायला येतात का? मग आपण धर्माला मानणारे आहोत, आपण आज धर्माला मानणारे आहोत, आपण हिंदुत्वाला मानणारे आहोत. आपण ही गोष्ट समजून घेतलं पाहिजे की आपल्यासोबत कोणी चुकीचं केलं नाही पाहिजे. पन्नास वर्ष त्यांना सत्ता दिली, पन्नास वर्ष खुर्चीवर माणूस बसवला, पण न्याय नाही मिळाला. मग आता एक महिला एकदाच द्या, मला परत परत देऊ नका. पुढच्या पंचवार्षिकला आली ना मी येणार नाही तुमच्याकडे, पण तुम्हीच म्हणणार आहे का जे केलं नाही पन्नास वर्षात घडलं नाही तो इतिहास या ताईने घडवला. ती ताकद जसं घरात तुम्ही तुमचे सगळी पदं भूषवता, बहीण म्हणून, आई म्हणून, मुलगी म्हणून, बायको म्हणून सगळी पदं भूषवता, पण सगळीकडे प्रामाणिकपणाने वागता, कोणाशी बैमानी करत नाही. त्या पद्धतीने हे जुन्नर तालुका माझं कुटुंब आहे आणि मी कुटुंब प्रमुख आहे. मला कमी पडलं तर चालेल, पण माझ्या जनतेला कमी पडता कामा नये. कोणाचा पैसा बाहेर काढताय, कुठून आलाय हा माज? कुलस्वामीचे पैसे वापरून, कुलस्वामीची सत्ता वापरून, कुलस्वामीचे कर्मचारी वापरून प्रचार चाललेला आहे. तिकडं श्रीराम पतसंस्थेचा अतुल करतोय, इकडे शरद करतोय आणि कारखाना उतरला. आता कारखान्याला दोनशे रुपये बाजार उसाला द्या म्हटलं तर देत नाहीत, देतात का वाढून? पण आमचा कारखाना कोणाचा म्हणतात प्रत्येक वेळी? ऊस ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा हा कारखाना आहे, शेतकऱ्याचा हा कारखाना आहे. मग आता हा पैसा कुठून आला की बाराशे तेराशे कामगार रस्त्यावर उतरले आहेत, ते हात जोडून सांगतायत का हो नाही काम केलं ना तर आम्हाला काढून टाकतील हो. मग एवढा माज शेतकऱ्यांच्या पैशाचा कशाला पाहिजे? तुम्ही कधी बघितलं का बावीस वर्षात मी कुठल्या संस्थेचा लाभ घेतलाय, मी कुठल्या संस्थेची लोक वापरली? हे सगळे माझे हे सगळे माझे कार्यकर्ते, तुम्ही सगळ्या माझ्या पाठीशी आणि निवडणूक आपण लढतोय. आपण कधीही असा माज केला नाही आणि करणार पण नाही, कारण घेतला वसा काढणार नाही. आपल्याला शिकवण आहे, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. मग वीस तारखेला टाळी वाजलीच पाहिजे, कुकरचीच वाजली पाहिजे, कुकर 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 कुकर. आणि वीस तारखेला तुम्ही ताईला निवडून दिल्यानंतर पाच वर्षात तुम्ही बघाल, एका वर्षातच दिसेल. पाच वर्ष कशाला लागतात? एखादीला मदत करायची असेल तर आपली मैत्रीण आली, तिने काही मागितलं, दिराने मागितलं, जावेने मागितलं, द्यायची इच्छा असेल तर आपण लगेच म्हणतो थांब लगेच देते. पण जर द्यायचं नसेल, मनात अडी असेल तर तिला एक आम्हाला फेऱ्या घालायला लावू, बरोबर आहे का नाही? मग हे आपल्याला फेऱ्या घालायचंच काम करतायत ना. पन्नास वर्ष आपला खेळच चाललाय ना, चाललाय का नाही चाललाय? पाणी नसल्यावर तिथं छावण्या टाकायला कोण? आशाताई. पठारावर कोण यायचं? आशाताई. ऍक्सिडेंट झाला मुलांचा, आशाताई. बामणाचा ऍक्सिडेंट झाला, आशाताई. त्या रस्त्यावर हे टाकायचंय काय हो, स्पीड ब्रेकर, स्पीड ब्रेकरला आशाताई. प्रत्येक ठिकाणी आशाताई. आणि मग आमदारकीला का चालत नाही आशाताई? घरकुल पाहिजे आशाताई, गोठे पाहिजे आशाताई, पाईप पाहिजे आशाताई, शिलाई मशीन पाहिजे आशाताई, गिरण्या पाहिजे आशाताई, न्याय पाहिजे आशाताई, बिबट्याचा हल्ला केला का आशाताई. मग आमदारकीला काय घोड घोडं मारलं, काय केलं, का नाही ताई, का बरं बाई चालत नाही, का तिचा द्वेष, का तिला दुय्यम स्थान? पण ते सगळं करणारे आज आपण बाहेर ठेवले आणि सर्वसामान्य तुमच्या जीवावर मी उभी आहे. तुम्ही मला साथ देणार आहे का? सगळ्यांनी हात वर करा बघू, देवाच्या दारात आहे तुम्ही. सांगा का आम्ही कोणी काही देऊ, आम्ही त्याला बळी पडणार नाही. आम्ही ताई फक्त तुमच्याच पाठी, एक संधी तुमच्याचसाठी, फक्त तुमच्यासाठी. धन्यवाद. वीस तारखेला कुकर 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 असा पळाला पाहिजे, पठारावरून असा पळाला पाहिजे का पठारावर पाणीच चढलं पाहिजे आणि दिल्लीपर्यंत याचा आवाज गेला पाहिजे. आणि तेवीस तारखेला गुलाल पण आपला, भंडारा पण आपला उधळला पाहिजे. एवढीच तुमच्याकडून अपेक्षा करते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.